अगं रत्ना सारखी रत्ना केली. अगं चिमणे माझी उडून गेली, अगं चिमणे माझी उडून गेली, अगं चिमणे माझी उडून गेली. क्या बात है? अरे वा रे वा.
माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून.
काय सांगते? माझी आई रडते पदराला धरून. बाजी, ज्या टायमाला मुलीचं लग्न होतं त्या टायमाला आईला रडू कशाच होतं आणि कुठे होतं? ज्या टायमाला मुलगीचं लग्न लागत असतं, मंगलाष्टिका चालू असते, त्या टायमाला मुलीची आई तुळशीला पाणी घालत असते. जसं जसं तुळशीला पाणी घालून तसं तसं त्या डोळ्यातून, मुलीच्या आईच्या डोळ्यातून, हृदयातून पाणी येतं नाही का? पण काय सांगितलं? माझ्या आई रडते पदराला धरून, माझं हरण चाललं अगं तुला सोडून, माझं हरण चाललं अगं तुला सोडून.
हरण माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
हे रत्न सारखी सगळं गेली, हे रत्न सारखी सगळं गेली. बाबा चिमणे माझी उडून गेली, बाबा चिमणे माझी उडून गेली, बाबा चिमणे माझी उडून गेली. नसे. माझा बाप रडते. माझा बाप रडते.
माझा बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून.
हॅलो, बापाची माया ज्या लेकीवर जास्त असते नाही का? बरोबर. तुमची माया कोणावर आहे? पप्पावर आहे का नाही? पण किती बाप तुटका राहिला, बाप किती फाटका राहिला, पण जर लेकीला काय आणायचं म्हणलं तर बाप लगेच जाऊन आणतो. आणतो का नाही? पण लेकीशिवाय मजा नाही, खरंच मजा नाही. कारण ह्या पोरांना काढायचंच नको, ह्या पोरांचं काय सांगायचं तुम्हाला. पण ह्या लेकीला खरोखर ह्या लेकीचा जन्म इतक्या चांगल्या घरात होतो ना आपल्या की नादच करायचा नाही. पण ह्या लेकींसाठी सगळ्यांना सांगतो मी, पप्पांना पण त्यांच्या आणि आईला पण, की कमी करू नका, नाही का? म्हणून काय सांगितलंय? माझा बाप रडतो म्हणून आईचं रडू डोळ्यामध्ये असतं आणि बापाचं रडू त्या हृदयामध्ये असतं. पण कधी बाप रडलेला त्या पोरीला जाणीव करून देत नाही, नाही का? म्हणून काय सांगितलंय? कारण रडू येणार मावशी, सोपं नाही. परवा दिवशी मी जागरण केलं, त्या जागरणाचे घरचे तीन माणसं गेलती. जेव्हा हे गाणं मी काढलं आणि शांतता होती सगळी, पण जेव्हा ती माणसं रडायला लागली, पण आम्हाला जायच्या टायमाला कळलं की त्या घरातली माणसं तिघ जण गेलती, पण आम्हाला तरी काय माहिती. पण हे गाणं खरंच अंतःकरणाला धरून आहे. म्हणून काय सांगितले? माझा बाप रडतो
मंडप धरून, माझं हृदयामधलं काही मला चाललं सोडून, हृदयामधलं काही मला चाललं सोडून, हृदयामधलं काही मला चाललं सोडून.
भावाची पण माया लई असते, पण नंतर घेऊ गाणं. आम्हाला त्यांनी सांगितलं गाणं नंतर घ्या, आहे का नाही? नंतर घेईन गाणं.